सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मी घेऊन आलो आहे तुम्हाला आपल्या घरच्या कोंबड्यांचा एक व्हिडिओ. जस्ट सकाळ झालेली आहे आणि सकाळी सकाळी आमचा जो काही स्केड्यूल असतो ते पण मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आपल्याकडे फीड आपण आणून ठेवलेलं असतं आणि ते फीड संध्याकाळी मी भिजत घालतो मित्रांनो पाण्यामध्ये, का तर मका थोडीशी हार्ड असते <coughs> आणि मका <coughs> भिजवून आपण फुगवतो. फुगल्यानंतर ते दिवसभरा रात्रभरामध्ये भिजते, फुगते आणि मऊ होते मित्रांनो. आणि खाल्ल्यानंतर पक्ष्यांना पचायला पण ते सोपं जातं, जड नसतं ते पचण्यासाठी, त्यासाठी. आणि आपल्याकडे छोटे छोटे पिलं पण आहेत त्यासाठी. आणि इवन कोरडी कोरडी फीड खाल्ल्यानंतर पक्ष्यांना गिळायला थोडासा प्रॉब्लेम होतो मित्रांनो आणि लगेच पाणी प्यावं लागतं. त्यासाठी मी हे फीड भिजत ठेवतो मित्रांनो. आणि कधी कधी फीड भिजवत असताना मग मध्ये लिक्सेन पावडर टाकत असतो, मल्टीव्हिटॅमिन टाकत असतो, अँटीबायोटिक टाकत असतो कुठलंही जे आपण यूज करतो युजली, किंवा मग लिव्हर टॉनिक कधीतरी टाकत असतो, किंवा मग काय नसेल तर ॲस्ट्रोवेट तरी टाकत असतोच मित्रांनो. आणि कधी कधी काहीच टाकत नसतो. तर आपले हेतू पण साध्य होत असतात फीड भिजू घालून खाऊ घातल्यानंतर मित्रांनो. आणि बघा ते फीड कसं मस्त खात आहेत. आणि सध्या इकडे ना आमच्याकडे रोड बनवायचं काम चालू आहे आणि इकडे गोंधळ पण जास्त होतो मित्रांनो. तर मॅनेज करतो मी तसं तरी, पण आता एक निर्णय असा घेतलेला आहे. घरचे पण मला थोडंसं बोलत होते की पक्षी थोडेसे कमी कर म्हणून. तर मित्रांनो आपले एक 5 महिन्याच्या जवळपासचे पक्षी आहेत हे बघा, हे मोठे पक्षी, 7 पक्ष्यांची बॅच आहे मित्रांनो. आपली जी मल्टी कलरची मेन मदर स्टॉकची कोंबडी इथे आहे बघा मोठी, तर त्या कोंबडीचे पिलं होते मित्रांनो. आणि गळाकाटू कोंबडा जो होता आपल्याकडे, तर त्या कोंबड्याची पिलं, गळाकाटू कोंबडा आणि मल्टी कलरची कोंबडी हे या दोघांपासून जे ब्रीड तयार झाली तर ते आहेत मित्रांनो. तर काही कोंबडीवरती गेलेले आहेत आणि काही कोंबड्यावरती गेलेले आहेत. आणि आपल्याकडे एक कोंबडा झालेला आहे गळाकाटूचा मोठा कोंबडा, तर हा आता पळाला जस्ट तो, तर तो विक्रीसाठी नाही आहे, म्हणजे का तर गळाकाटूची ब्रीड माझ्याकडे नाही आपल्याकडे सध्या, त्यासाठी मग तो एक ब्रीडर कोंबडा म्हणून मी घरी ठेवणार आहे. आणि मग 6 पक्षी आहेत मित्रांनो, त्यामध्ये 2 माद्या आहेत आणि 4 नर आहेत विक्रीसाठी. तर त्यामध्ये 2 मल्टी कलरचे आहेत आणि 2 साध्या कलरचे नर आहेत आणि 2 माद्या आहेत. तर त्यातली एक मादी व्हाईट कलरची विक्रीसाठी उपलब्ध नाही आणि दुसरी रेड कलरची ती पण विक्रीसाठी उपलब्ध नाही मित्रांनो. तर 4 जे नर आहेत, 2 मल्टी कलरचे नर आहेत आणि 2 साध्या कलरचे नर आहेत, तर ते विक्रीसाठी उपलब्ध आहेत मित्रांनो. जर कोणाला हवे असतील तर तुम्ही घेऊ शकता, पण किंमत जर चांगली आली तर मी विकणार आहे, का तर आपल्याकडे कॉस्ट पण तशीच असते मित्रांनो. ज्यांना परवडतं त्या लोकांसाठी हे पक्षी अवेलेबल होतीलच नक्की, का तर आपले पक्षी प्युअर असतातच. आणि त्यातल्या त्यात माझ्या घरचे पक्षी म्हणल्यानंतर तर मग मी एकदम चांगली विचार करून ब्रीड तयार करत असतो. तर हेच पक्षी आहेत सध्या मित्रांनो आणि ते विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आणि त्यानंतर मग बघूया काय वाटलं तर मग नंतर दुसरी बॅच पण आपण काढूया, पण त्याला वेळ असेल थोडाफार, ते पण मी सांगेन कधी काढायचं कधी विकायचं काय नाही ते. तर ही त्यातली मादी आहे मित्रांनो आणि हा नर आहे त्यामध्ये. तर असेच 5-6 पक्षी आहेत ते विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्यामध्ये जास्त नर असतील आणि माद्या कमी असतील. काय आहे, खूप सारे पक्षी होत आहेत आणि मोठे छोटे होत आहेत आणि त्यात गोंधळ जास्त होतो आहे मित्रांनो. आणि आपल्याकडे आहे एकच केज, तर ठेवायचा पण प्रॉब्लेम होतो आहे. आणि बऱ्यापैकी लोक पण बोलतात की जास्त झालेत पक्षी, खूप झालेत, खूप झालेत, जास्त करताय तुम्ही, जास्त करताय, असं पण बोलत असतात मित्रांनो लोक. इथे कसं शहरामध्ये आपण करतो आणि मग आपल्यामुळे कोणाला त्रास नाही झाला पाहिजे, त्यासाठी मित्रांनो. तर बघा कोणाला हवा असेल तर मी माझा कॉन्टॅक्ट नंबर तर सगळ्या दिलेलाच आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. पण आता सांगतोय मित्रांनो, किंमत सांगतोय मी. तर 700 रुपये साध्या कलरचा जो पक्षी आहे कोंबडा, तर त्याचे आपण 700 रुपये ठेवलेले आहेत आणि मल्टी कलरचा आहे त्याचे 750 रुपये ठेवलेले आहेत मित्रांनो. जर तुम्हाला हवा असेल तर त्याचा सेपरेट व्हिडिओ मी देईन. मल्टी कलरचे 2 नर आहेत आणि साध्या कलरचे 2 नर आहेत आणि हे दोन्हीही नर 1 महिन्यानंतर लगेच बाग देतील आणि क्रॉस पण मीटिंगसाठी पण एकदम तयार होतील मित्रांनो. का तर ते माझ्या घरचे पक्षी आहेत आणि मला माहीत आहेत त्यांची क्वालिटी काय आहे, त्यांचे गुण काय आहेत ते पण, आणि ते पक्षी कधी अडल्ट होतात ते पण माहीत आहे. जस्ट माझ्याकडे आता जे गळाकाटूचे जे मल्टी कलरचे छोटे ह्या आता जे आपण पक्षी बोलत होतो त्या पक्ष्यांच्या खालची, हा बघा हा छोटासा कोंबडा खातोय बघा इथे मल्टी कलरचा, तर तसे हे बघा हे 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 जे सांगतोय ना हे, तर हे पक्षीसुद्धा मित्रांनो ब्रीडिंग करत आहेत सध्या. म्हणजे तो माझ्याकडे प्रूफ पण आहे, तर मी इंस्टाग्रामला टाकेन किंवा Gavthi darbar 2 वरती सुद्धा टाकेन मित्रांनो. तर हे पक्षीसुद्धा ब्रीडिंग करत आहेत, म्हणजे कोंबडा ब्रीड करतोय मित्रांनो. आणि तो खरं तर मी शॉक झालो, का तर आपल्याकडे फीडच तसं असतं, म्हणजे त्यांचं जे खाद्य असतं ते खाद्य खाऊन त्यांची रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम पण लगेचच कामाला येते मित्रांनो. आपण काय असं इंजेक्शन वगैरे देऊन किंवा कुठल्या काही गोष्टी देऊन लगेचच त्यांना अडल्ट बनवत नाही मित्रांनो. पण खाजगीचा तो परिणाम असतो, खाद्याचा परिणाम असतो. का तर प्रॉपर विटॅमिन्स देतो, प्रॉपर कॅल्शियम देतो, प्रॉपर मिनरल्स देतो, प्रॉपर प्रोटीन त्यांना मिळावं या गोष्टीची मी काळजी घेत असतो मित्रांनो. आणि स्वतः काही काही गोष्टी मी देत असतो आणि त्या गोष्टीचा हा रिझल्ट असतो की त्यांच्या बॉडीची एकदम चांगली वाढ होतेच होते आणि लवकर ते अंड्यांवरती येतात, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम त्यांची वर्किंगला लागते मित्रांनो. तर मी प्रूफ पण देणार आहे माझ्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती 2वरती आणि आपलं Gavthi Darbar YouTube insta handle आहे त्याच्यावरती पण ते टाकेल. तर नक्की मागवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.